नमस्कार. मुलांच्या सवयी या फक्त सवयी नाहीत तर संस्कार आहेत. या सिरीजमध्ये मी सर्वांचे स्वागत करते. तर आजची सवय, सवय क्रमांक तीन, माझे ताट स्वच्छ. जेवताना जर आपल्या मुलाने परत परत मागितलं तर वाढणाऱ्या आईला ते आनंद देऊन जातं, पण त्यापेक्षाही सगळ्यात मोठा आनंद होतो जेव्हा वाढलेलं सगळं संपवलं जातं. अनेक मुलांना कारण नसताना टाकायची सवय लागलेली असते. खरं तर बऱ्याचदा आई वडील याला कारणीभूत असतात. आपल्या मुलांना वाढलेलं सगळं खाऊन टाक, ताट स्वच्छ करायला सांगा. हॉटेलमध्ये गेल्यानंतर बऱ्याच टेबलवर लोक उरलेलं अन्न तसंच सोडून गेलेले दिसतात. तर लग्न कार्यात हमखास हे चित्र पाहायला मिळतं. तर अनेकजण ऑफिसमध्ये डबे घेऊन जातात आणि हमखास थोडीशी पोळी, थोडीशी भाजी त्यात शिल्लक ठेवतात आणि तसंच खरकटं अन्न संध्याकाळी घरी जातं. ते कचऱ्यात टाकण्याशिवाय दुसरा पर्यायच राहत नाही. ही सवय मुलांना लावायची कशी? खरं तर यासाठी फार सोप्या पद्धती आहेत. सवय क्रमांक एक, आपलं मूल किती खातं हे आईवडिलांना माहीत असतं. तो जेवढं खातो त्यापेक्षा कमीच वाढा. स्वतःहून मागितल्यावरही त्याला थोडंसंच वाढा. त्याला हे सांगा की एवढं संपव, मी परत वाढते. आणि ज्यावेळेस पहिलं संपवल्याशिवाय पुढील अन्न मिळत नाही हे त्याच्या लक्षात येईल त्यावेळेला तो पहिलं संपवून पुढचं अन्न मागेल. आणि दुसरी सोपी पद्धत म्हणजे तुम्ही जेवणानंतर तुमच्या मुलाला जर स्वीट डि डिश देणार असाल, आईस्क्रीम देणार असाल तर सांगा की आज ज्याचं ताट स्वच्छ त्यालाच आईस्क्रीम मिळणार, आज ज्याचं ताट स्वच्छ त्यालाच फ्रूट सॅलड मिळेल. मग घरातील एका मोठ्या व्यक्तीने चुकून ताटात काहीतरी सोडावं आणि शिक्षा म्हणून घरातल्या गृहिणीने त्यांना आईस्क्रीम किंवा फ्रूट सॅलड देऊ नये आणि त्यांनाही हे मान्य करावं की मी ताटात टाकलं, मला आईस्क्रीम मिळालं नाही, आज माझं चुकलं. ही सवय मुलांना काय देऊन जाईल? तर सर्वप्रथम तुमच्या मुलाला मनात अन्नाविषयी आदर निर्माण होईल. अन्न हे पूर्ण ब्रह्म असं का म्हटलं आहे याची त्याला ओळख व्हायला सुरुवात होईल. स्वतःच्या भुकेची आणि आजूबाजूच्या परिस्थितीविषयीची जागरूकता आपोआपच वाढेल. ही शिकवण मुलांना आयुष्यात एक मोठा धडा देऊन जाईल. तर आजची ही सवय तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि पुढची सवय काय असेल हे पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.